तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Sweety स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे ते एकदम नागपूर स्पेशल आहे. तर नागपुरातलं जे वातावरण आहे, नागपुरात सध्या काय वातावरण चालू आहे आणि उन्हाळा संपला तरी जून महिना स्टार्टिंग झाला आणि जून महिन्यामध्ये सुद्धा अजून काय झालेलं आहे, वातावरण काही चेंज झालेलं नाही आणि वातावरणात काहीच बदल झालेला नाही आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सकाळचं सगळ्यात महत्त्वाचं आपले कामं असतात, जरी माझे कामं होते, सगळ्यात पहिले जे आहे ते माझं आहे the x makeup studio channel आहे. ते सुद्धा मला काय करावं लागतं, त्यावर सुद्धा व्हिडिओ असते, माझे हेअरस्टाईल मेकअपचे व्हिडिओ असतात, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळणार, हेअरस्टाईल आणि घरगुती काही मेकअप टिप्स आहे, खूप काही व्हिडिओ आहे त्यामध्ये. तुम्ही नक्की the x makeup studio channel जाऊन सबस्क्राईब करा आणि नेहमी व्हिडिओ पाहत जा. आणि आता आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, तर माझे घरचे कामं जसे आटपत होते, तर मी सगळ्यात पहिले काय केलं, झाडू मारून पूर्ण घर क्लीन केलं, छानपैकी त्याला पोछासुद्धा मारला. आणि सोबतच तुम्हाला हे सुद्धा सांगत आहे की बघा, सगळेजण काय करत जा, आपापल्या कामामध्ये जरी व्यस्त राहिले आणि काहीही राहिले तरी काहीतरी नवीन वेगवेगळं शिकत जा, नवीन काहीतरी वेगवेगळं पाहत राहत जा, करत राहत जा. नवीन नवीन शिकल्यानं काय होतं ना, आपलं म्हणजे बघा टाईम आपल्याकडे भरपूर असते दिवसभर. आपण लेडीज जरी असू तर आपल्याकडे भरपूर टाईम असते, काही ना काहीतरी नवीन करत जा. तर बघा, माझे जसे घरचे कामं झटपट होते, तर मी काय करते, मी एखादा ब्लॉग बनवून टाकते किंवा मग हेअरस्टाईल व्हिडिओ, मेकअप व्हिडिओ किंवा काही ना काहीतरी काय करते, करत राहते. त्याने काय होते ना, आपला पण वेळ काय होतो, चालला जातो घरच्या कामामध्ये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं बघा सांगते मी तुम्हाला, ज्यासाठी मी स्पेशली ब्लॉग बनवला तो म्हणजे वातावरण कसं आहे ते सांगायला. तर बघा, आजचं वातावरण आहे नागपुरातील एकदम गरम वातावरण. बघा, आजची 10 तारीख आहे, जून महिन्याची स्टार्टिंग 10 आहे, तरी पण बघा बाहेरचं वातावरण, बापरे किती सारी ऊन. 10 वाजता, सकाळचे फक्त 10 वाजले होते आणि ऊन बघा किती सारी ऊन आहे. बघा, अजूनही खूप जास्त 10 वाजताच ऊन आहे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा चालू झालेला आहे आणि अजूनही काही नागपुरात पाण्याचा थेंबसुद्धा आलेला नाही आहे. तर सोबतच मी तो ब्लॉग तिथं खतम केला होता आणि संध्याकाळचे 7 वाजता पुन्हा बनवला. तर बघा, संध्याकाळचे 7 वाजतासुद्धा बघा किती गरमी आणि किती घाम, बापरे. आणि वातावरण कसं झालेलं आहे काहीच सांगायची बिलकुलच गरज नाही. तर बघा, संध्याकाळचे 7 वाजले होते आणि वातावरण बघा अजूनही दिवस बुडलेला नव्हता. संध्याकाळची वेळ असून सुद्धा 7 वाजते तरी काय होते, दिवस काही पूर्ण बुडत नाही. तर बघा, असंच नागपुरामध्ये सध्या वातावरण चालू आहे आणि नागपुरातील असेल तर लाईक करत जा, कमेंटमध्ये सांगत जा आणि शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करा असेच नवीन नवीन Sweety स्वीटी ब्लॉग बघण्यासाठी. तोपर्यंत टाटा, बाय बाय.